अबोली या मालिकेच्या 13 जुलैच्या भागामध्ये अंकुश सांगतो, आम्ही देशपांडे सरांचा मोबाईल हॅक केला होता. देशपांडे सरांचा ज्या वेळेला मोबाईल हॅक केला त्याच्यावरून आम्ही मेसेज पाठवला आणि अनामिका पाठक मॅडमना एका ठिकाणी भेटायला बोलवलं. तो व्हिडिओ ज्या वेळेला कोर्टासमोर सादर होईल त्याच वेळेला तुम्हाला सगळं सत्य समजेल आणि तो व्हिडिओ कोर्टासमोर सादर केला जातो. त्या व्हिडिओमध्ये पाठक साहेब आता इकडे म्हणजे अनामिका पाठक सांगत असतात की जज साहेब एवढं काय झालं, म्हणजे या सगळ्यामुळे तुम्ही आपलं नातं तोडायला निघालात. जज साहेब म्हणतात, हे बघ, आत्ता तुझं नातं बितं जोडण्यापेक्षा मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की मला माझी इब्रत जपली पाहिजे. यावरती अनामिका म्हणते, हो पण मी तुमच्यासाठी काय नाही केलं, तुम्ही माझं मन असं मोडू शकत नाही. यावरती देशपांडे म्हणतात, सध्या तुझं मन बिन सांभाळायला मला बिलकुल वेळ नाहीये. मी काय नाही केलं तू सांग बरं, तुझी अब्रू वाचवण्यासाठीच मी हे सगळं केलं ना. यावरती अनामिका म्हणते, माझी अब्रू वाचवायला की स्वतःची अब्रू वाचवायला? स्वतःच्या अब्रूचे धिंडवडे निघायला नको म्हणून तुम्ही हे सगळं केलेलं आहे आणि मला सांगताय की या सगळ्यामध्ये मला वाचवताय तुम्ही, तुम्ही फक्त स्वतःलाच वाचवायला त्या परशूचा खून केलात. यावरती मग मात्र आता इकडे पाठक मॅडमना देशपांडे म्हणतात, हो हो केला मी खून, काय म्हणायचंय, कारण तो परशू मला खूप त्रास देत होता, परशू मला त्रास देत होता आणि त्यामुळे मला त्या भूषण सावकाराला मारावं लागलं, पण आता मात्र सगळं केस संपलेली आहे. या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आता परशूला फाशी झाली ना की सगळा विषय संपून जाईल, भूषण सावकाराच्या खुनाचा आळ पूर्णपणे परशूवरतीच येईल असं म्हणत मग मात्र सगळं आता घटना इकडे सगळ्यांच्या समोर कोर्टामध्ये चालू असते, कोर्टासमोर व्हिडिओ चालू असतो आणि त्याच वेळेला अंकुश अबोली तिकडे पोहोचतात आणि आता हा व्हिडिओ सगळ्यांच्या समोर आणतात. जज साहेबांचा सगळा सगळा खेळ संपलेला असतो. जज साहेबांचा खेळ संपल्यामुळे मग मात्र आता इकडे कोर्टामध्ये त्यांचं सगळं सत्य आलेलं असतं. कोर्टामध्ये सत्य येतं त्यावरती आता मात्र अबोली सांगते, खरंच म्हणजे जज साहेब तुम्ही मला हे सगळं कोर्टासमोर मांडण्याची संधी दिली त्यासाठी तुमचे जितके आभार मानू ना तितके आभार मानायला कमी आहेत. यावरती राणे जज साहेब म्हणतात की खरंच देशपांडे म्हणजे तुम्ही हे असं वागाल याची आम्हाला तिळमात्र शंका पण नव्हती. आज तुम्ही ना वकिली पेशा, जजचा पेशा या सगळ्याची मान खाली घातलीत. मग जज साहेब म्हणतात, हो मी चुकलो अबोली, मी चुकलो, एक चूक करायला मी दुसरी चूक केली, दुसरी चूक सुधारायला मी तिसरी चूक केली, असं मी चुकांमध्ये अडकत गेलो, पण आता मी माझी शेवटची चूक सुधारणार आहे असं म्हणत ते आता अंकुशच्या पॉकेटला असलेली बंदूक काढून अबोलीवरती रोखतात. आता मात्र अंकुश म्हणतो, जज साहेब तुम्ही असं करू शकत नाही, पहिल्यांदा ती बंदूक खाली करा. आता मात्र श्रेयस पण येतो, जज साहेब काय करताय तुम्ही? चिडलेले जज साहेब आपल्या स्वतःच्याच डोक्यामध्ये गोळी घालून घेतात आणि आपल्या स्वतःला संपवतात. जज साहेब ॲक्च्युली चुकीचे नसतात, पण त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये एक चूक लपवायला दुसरी, दुसरी लपवायला तिसरी, तिसरी लपवायला चौथी, असं करत आपली अब्रू वाचवण्यासाठी त्यांनी हा जो प्रकार केलेला असतो तो त्यांना खूप भारी पडतो आणि शेवटी जज साहेबांचा अंत होतो. कोर्टाकडून या गोष्टीचं आता मात्र जज साहेबांच्या विरोधातच निकाल दिला जातो. परशुला निर्दोष सिद्ध केलं जातं आणि कोर्टामध्ये जज साहेब दोषी असल्याचं आता मात्र सगळ्यांच्या समोर येतं. जज साहेबांचं सगळ्यांच्या समोर आल्यावरती मग मात्र आता वकील सांगतात की सगळ्यांच्या समोर हे परशु निर्दोष आहे, परशुने खून केलेला नाहीये, तर जज साहेब म्हणजे देशपांडे सरच खुनी होते आणि त्यामुळे परशुची निर्दोष सुटका होते. परशुची सुटका झाल्यावरती सुमी, परशु, आजी सगळेजण अबोलीचे आभार मानतात, माफी मागतात. सुमी सांगते, खरं तर आम्ही तुमच्यावरती आरोप केला, तुमच्यावरती नको नको ते आरोप घेतले, पण ते आरोप खूप चुकीचे होते. आज तुमच्यामुळे माझा मुलगा बापाच्या हातून चार घास खाऊ शकतो, असं म्हणत सुमी आता इकडे अबोलीचे आभार मानते आणि अबोलीला माफी पण मागते. मग अबोली आजीकडे येते. आजी, काय झालं, तुम्ही का बरं अशा बसलेल्या आहात? चला बरं तुम्ही उठा इथून. आजी म्हणते, अबोली मला माफ कर, परशुला वाचवण्यासाठी मला जो मार्ग योग्य वाटला तो मार्ग मी निवडला, पण या सगळ्यामध्ये मी ज्या जज साहेबाची माफी मागायला गेले, तुला नको नको ते बोलले. अबोली मला माफ कर. अबोली म्हणते, आजी तुम्ही तुमच्या मुलाला वाचवण्यासाठी तुम्हाला जे वाटलं ते केलं, पण या सगळ्यामध्ये चुकीचं असं काहीच नव्हतं. तुम्ही जज साहेबांची माफी मागितलीत कारण तुम्हाला परशूची काळजी होती. मी तुमच्यावरती बिलकुल रागवले नाहीये. आणि आता परशूच्या समोर येत अबोली म्हणते, हे बघ परशू, यापुढे मला एक तू वचन दे की कोणावरही चिडणार नाहीस, रागावरती कंट्रोल करशील. परशू म्हणतो, अबोलीताई मी तुला वचन देतो, मी तुला भण मानले ना, आता तुला कोणत्याही बाबतीत गरज पडली ना तर मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे, असं म्हणत अबोलीला वचन देत परशूने तिला बहीण मानलेलं असतं. मग मात्र अबोली बाहेर येते. बाहेर आल्यावरती सगळेच जण अबोलीचं टाळ्या वाजवत स्वागत करतात, अबोलीचं कौतुक करतात आणि आता श्रेयस अबोलीच्या समोर येतो आणि ही काळी फीत निषेधाची मी आत्ताच्या आत्ता काढून टाकतोय असं म्हणत अबोलीच्या समोर ती काळी फीत काढून टाकतो. अबोलीला श्रेयस म्हणतो, खरंच मी तुझा निषेध केला, इथे मी चुकलो, पण तू मनकवडी आहेस, माझ्या मनात काय चाललंय तुला कळतंय ना? अबोली म्हणते, हो श्रेयस, तुझ्या मनात काय चाललंय हे मला कळतंय. श्रेयस म्हणतो, मग माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. अबोली म्हणते, तुझा प्रश्न तर विचार, प्रश्न समजल्यावरती मी उत्तर देईन. असं म्हटल्यावरती श्रेयस आपल्या पॉकेटमधून अंगठी काढतो. अंगठी काढून तो अबोलीच्या समोर धरतो आणि चक्क अबोली हसून आता त्याकडे पाहत असते. अबोली पाहते त्यावेळेला श्रेयस आपल्या गुडघ्यावरती बसतो. गुडघ्यावरती बसून आता अबोलीला ती अंगठी देतो. सगळेजण टाळ्या वाजवत असतात. हे श्रेयसचं दिवा स्वप्न असतं.
श्रेयस स्वप्न बघत असताना अबोली समोर येते आणि श्रेयस तिला आपल्या मनातील गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत असतो. श्रेयस म्हणतो, अबोली, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हणत श्रेयस आता अबोलीला आपल्या मनातली गोष्ट सांगणार. तितक्यात तिकडे अंकुश येतो, तितक्यात नीताचा कॉल येतो. नीता श्रेयसशी बोलत असते. श्रेयस म्हणतो, नीता, आज मी माझ्या मनातली गोष्ट आता अबोलीला सांगणार. नीता म्हणते, आज आज का सांगणार? नीता त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, नाहीतर हा ड्रामा असाच संपून जाईल असं नीताला वाटतं. त्यावरती श्रेयस म्हणतो, चल चल, मी नंतर तुला कॉल करतो आणि तो फोन ठेवतो. अबोली बरोबर बोलण्यासाठी श्रेयस पुढे येतो आणि अबोली, आज मी तुला खूप महत्वाची गोष्ट सांगणार आहे. अबोली म्हणते, श्रेयस बोल ना. असं म्हणत अबोली श्रेयसला बोलण्यासाठी सांगते. तोपर्यंत तिकडे अंकुश येतो आणि अबोली मॅडम, आज तुम्हाला अजिबात वेळ नाहीये, आपल्याला घरी जायचंय ना, तुमच्या घरचे पण तुमची वाट पाहत असतील. अबोली म्हणते, हो श्रेयस, आज मी तुझ्यासोबत नाही थांबू शकत, मला आजच्या आज घरी जायला पाहिजे, कारण ना बरेच दिवस घरापासून मी लांब आहे. लांब म्हणण्यापेक्षा मी बरेच दिवस घरामध्ये असते पण माझ्या कामामुळे बिझी असते, आज मला घरी जायला पाहिजे. असं म्हणत अबोली श्रेयसला तिकडेच थांबवते आणि निघून जाते. त्यामुळे श्रेयसच्या मनातली गोष्ट श्रेयसच्या मनातच राहते आणि त्याला काही बोलायला चान्सच मिळत नाही. इकडे अबोली घरी येते. अबोली घरी येते आणि पाहते तर काय, सगळा तामझाम सुंदर केलेला असतो, स्वागताची तयारी असते, फुलांच्या पायघड्या असतात, रांगोळ्या काढून सगळेजण अबोलीचं स्वागत करत चाळकरी उभे असतात आणि अबोलीचं कौतुक करतात. अबोलीचं कौतुक करण्यासाठी आता मात्र अबोलीचा सख्खा भाऊ प्रिन्स तिकडे आलेला असतो आणि अबोली खूप खुश होते. प्रिन्सला भावना म्हणते, काय रे प्रिन्स, तू आलास? प्रिन्स म्हणतो, हो, कशी आहेस तू? असं म्हणत दोघं जण एकमेकांना भेटतात. प्रिन्स म्हणतो, अबोलीताई, तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मग चाळकरी रमा अबोलीचं छानपणे आता इकडे स्वागत करतात. त्यावेळेला पत्रकार येऊन, अबोली मॅडम, या सगळ्याचं श्रेय तुम्ही कुणाला द्याल आणि यानंतरचे फ्युचर प्लॅन्स काय आहेत तुमचे? यावरती अबोली म्हणते, या सगळ्याचं श्रेय ना मी मला मदत करणारे अंकुश, इन्स्पेक्टर अंकुश आणि सब इन्स्पेक्टर क्रिश संभेराव या दोघांना मी श्रेय देऊ इच्छिते. असं म्हणत अबोली आता पत्रकारांना मुलाखत देते आणि यापुढे मला माझ्या कुटुंबासाठी वेळ काढायचा आहे, मला माझ्या कुटुंबासाठी जेवण बनवून स्वतःच्या हाताने खायला घालायचं आहे असं सांगते. तोपर्यंत श्रेयसला नीता कॉल करते आणि काय रे श्रेयस, तू तर मला कळवलंच नाहीस तिकडे काय घडलं ते. श्रेयस म्हणतो, अगं घडवायला काही म्हणजे कळवायला काही घडायला तर पाहिजे की नको, काही घडलंच नाही तर मी तुला कसं कळवणार होतो? असं म्हणत श्रेयस आता काहीच घडलं नाही, मी अबोलीला काहीच सांगू शकलो नाही, तिकडे इन्स्पेक्टर अंकुश शिंदे होते ना, ते अंकुश शिंदे तिला तिकडून घेऊन गेले असं सांगत असतो. यावरती नीता हसायला लागते, अच्छा इन्स्पेक्टर अंकुश शिंदे का? तोपर्यंत इकडे आता अबोली सांगत असते, मी ना आज स्वयंपाक करणार. पण भावना आणि रमा तिला स्वयंपाक करू देत नसतात. अबोली म्हणते, आज मी तुमचं काही ऐकणार नाही, आजचा स्वयंपाक मलाच करायचा आहे. पण भावना तिला बाजूला बसवते आणि आज आम्ही बनवणार आणि तू खायचं. तोपर्यंत इकडे आता नीता विचार करत असते, हा तिच्या फॅमिलीचा फोटो आता मी इकडे पाठवू का श्रेयसला, असा विचार करत ती फोटो काढत असताना अंकुश येतो आणि नीता म्हणते, काही नाही, मी सेल्फी काढते सेल्फी, असं म्हणत ती सेल्फी काढण्याची ऍक्टिंग करते. तोपर्यंत इकडे आता अंकुश म्हणतो, रमा, हा बघ तो पेनड्राईव्ह, हाच तो पेनड्राईव्ह, याच पेनड्राईव्ह मध्ये सगळे पुरावे होते आणि याच पेनड्राईव्ह मध्ये परशु सुटला. पण हा पेनड्राईव्ह आपल्या घरामध्ये पडलेला सापडला, म्हणजे आपल्या कचऱ्यामध्ये सापडला, आपण तो रिकवर केला ही पुढची गोष्ट, पण या सगळ्यामध्ये हे कुणी केलं, काय केलं हे काही कळायला मार्गच नाहीये. अबोली म्हणते, सर, 15 मिनिटात पेनड्राईव्ह म्हणजे बदलला गेला. मी ज्या वेळेला घरामध्ये आले ना त्याच वेळेला मी इकडे पेनड्राईव्ह ठेवला, नंतर मी आतमध्ये आले, आत आल्यावरती मी तो पेनड्राईव्ह परत आतमध्ये बघायला गेले तर तो चेंज झाला होता. अंकुश म्हणतो, 15 मिनिटात जर का हा पेनड्राईव्ह बदलला गेला तर खूपच मोठी म्हणजे आपल्या घरातच काहीतरी गफलत आहे. मनवा, हा पेनड्राईव्ह कुठे होता? मनवा म्हणते, कचऱ्यामध्ये होता, मी कचरा घेऊन चालले, कचरा पडला तेव्हा तो पेनड्राईव्ह मला सापडला. आता मात्र अंकुश म्हणतो, काहीही होऊ दे, पण मला असं वाटतंय हा पेनड्राईव्ह आपल्या घरातल्याच व्यक्तीने बदललेला आहे, आपली घरातलीच व्यक्ती हे सगळं करते आहे इतकं मात्र नक्की. असं म्हणत अंकुश आता घरामधली कोण व्यक्ती हा शोध घेत असतो. तोपर्यंत इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. आणि आता अबोली म्हणते, सर, पण आपल्या घरामध्ये हा पेनड्राईव्ह 15 मिनिटांमध्ये बदलला जातो, या सगळ्यामध्ये दोन कारणं असू शकतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे घरातल्या घरातच हा बदलला गेला, घरातल्या व्यक्तीनेच बदलला, ती व्यक्ती कोण यावरती नीता येते आणि मला माहिती आहे ती व्यक्ती कोण आहे ते, असं म्हणत नीता आता मनवावरती आरोप करणार असते. नीता मनवावरती आरोप केल्यावरती सगळ्या जणांना खूप मोठा धक्का बसणार आहे. आता नीताने आरोप केलेले मनवा कसे खोडून काढणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.